मुजरा माझा मानाचा मुजरा. आज राजमाता जिजाऊंच्या जयंती निमित्ताने आज साने गुरुजी माध्यमिक विद्यालय परभणी केसापुरी या शाळेत एक सुंदर अशी नाटिका सादर होणार आहे. या नाटिकेचे नाव आहे स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ. तर या नाटिकेमध्ये म्हाळसाबाई हे पात्र गायत्री दिनकर शिंदे हिने स्वीकारलं आहे. म्हाळसाबाईची सखी म्हणजे प्रतीक्षा ज्ञानेश्वर कवचट, जिजाऊंच्या सासूबाई म्हणजे दीपाबाई उर्फ उमाबाई गायत्री अशोक आनेराव, जिजाऊंच्या आत्या पूजा भगीरथ गायकवाड. पाळणा घेणाऱ्या मुलींची नावे स्वप्नाली बबन कुंभार, मी स्वतः गायत्री अशोक आनेराव, सानिका कुलकर्णी, पूजा भगीरथ गायकवाड आणि छत्रपती शिवाजी महाराज प्रतीक ज्ञानेश्वर कवचट हा आपल्या समोर येत आहे. यानंतर राजमाता जिजाऊ हे पात्र शीतल मच्छिंद्र शिंदे हिने स्वीकारलं आहे. चला तर मग नाटिकेला सुरुवात करू. म्हाळसाबाई सोबत स्त्रियांचे बोलणे.
मुजरा राणी म्हाळसाबाई.
आपल्या जनतेवर अनेक सत्ता अन्याय अत्याचार करतात व निघून जातात, असं कुठपर्यंत चालेल?
हो, खरं आहे. कुठपर्यंत चालेल यावर अन्याय अन्याय दूर करण्यासाठी कोणीतरी पंथी पेटली पाहिजे, तिच्यामध्ये सर्व गुण संपन्न असलेली.
होय, खरं आहे तुमचं. मी तुम्हाला वचन देते, आपल्या राज्यात एक सर्व गुण संपन्न पंथी नक्कीच पेटेल.
ना वाकणार ना झुकणार, ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे. हे हिंदवी स्वराज्य आहे. येथे आया बहिणीची पूजा केली जाते अशा म्हणणाऱ्या राजमाता जिजाऊंचा आज जन्मदिवस म्हणजे बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे आई म्हाळसाबाई यांच्या पोटी एका वाघिणीचा जन्म झाला, जिने या अंधारलेल्या महाराष्ट्राला दिवा बनून प्रकाश पोहोचवण्याचं कार्य केलं. चला तर मग त्यांचा जन्म सोहळा पाहूया.